आम्ही सेनगाव येथे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. कारण एवढंच, आज सेनगाव तालुक्यामध्ये महसूल कारभाराचा अनागोंदी कारभार चालू आहे. नऊशे चौवेचाळीस येथील येणे झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जो काही खडक भरण्यात आलेला आहे तो कोट्यवधी रुपयाचा भरलेला आहे आणि एन ए लेआउट ही अतिशय चुकीप्रमाणे मंजूर करण्यात आलेला आहे. तदनंतर वाढवणा पाटीवर पोद्दार शाळा आज ती लाखो रुपये फीस लोकांकडून वसूल करते आणि दोन एकर क्षेत्र त्या ठिकाणी आपल्या गायरान जमिनीचे ताब्यात धरलेले आहे. त्याच्यानंतर महसूल काल खात्यामार्फत कोतवालाची भरती झाली. त्या भरतीमध्ये अनुचित प्रकार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. त्याच्या चौकशीसाठी आम्ही उपोषणाला बसलो, आयुक्त कार्यालय बसलो, आश्वासनं देण्यात आले आम्हाला, पण कुठल्याही प्रकारची चौकशी न करता ती चौकशी थांबवण्यात आली. तसेच नायब तहसीलदार सरोदे साहेब यांनी त्यांचा ज्यावेळेस पदभार होता तहसीलदाराचा, त्यावेळेस त्यांनी बरेचसे असे वाटणीपत्रक केलेले आहे की त्यांच्या अधिकारामध्ये ते येत नाहीत, तरीसुद्धा त्यांनी गैरवापर करून अधिकाराचा बरेचसे प्रकरणं आर्थिक लाभ घेऊन सोडवलेले आहेत. त्याच्याही कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी चौकशी झाले झालेली नाही, तर ती चौकशी व्हावी. सह विविध मागण्या आमच्या आहेत, त्या पूर्ण झाल्याशिवाय मी या ठिकाणाहून अमर उपोषण बंद करणार नाहीत.